हे इकडून ते इथे दिसते. ते लाईट दाखव तिकडे.
हा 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 छोटा आहे का?
हा, छोटा आहे.
आला कुठून बरं?
नाग आहे.
नाग आहे, पक्का नाग आहे ना?
हम्म.
तर या ठिकाणी पूर्ण पार्किंग एरिया आहे मित्रांनो आणि साप छोटासा आलाय, ते म्हणतात ते नाग आहे. आता तुम्हाला दाखवते कोणता आहे. इथे धूळ माती खूप आहे आणि इकडे जर गेला तर इकडे हे एवढं जड सामान काढणं खूप अवघड होईल.
नाही हो, म्हणजे तो.
अरे त्यांना पूर्ण जाळीनं भरलाय तो. तर नाग सापाचं बच्चा आहे मित्रांनो, पिल्लू आहे. आणि मी नेहमी सांगते, विषारी सापाची पिल्लं देखील विषारीच असतात. तरी देखील म्हणजे काहींना प्रश्न पडतो की पिल्लं बिनविषारी असतील की काय, असं काही नाही. विषारी सापाची पिल्लं ही जन्मत विषारी असतात. नाग हा साप जो आहे तो अंडी देतो. काही साप जशी पिल्लांना जन्म देतात तसा नाग हा साप अंडी देतो आणि नंतर पावसाळ्याच्या सीझनमध्ये अंड्यांमधून हे एक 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 पिल्लं बाहेर येत जातात. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर फण आहे त्याचं. त्याला जरा बाहेर घेते मी आणि मग आपण पॅक करू. हो हो, फुसफुस <laughs> हे भूस आहे पण तरी पण त्याचा आवाज चांगला असेल.
ए लक्ष्मी, निमगी जरा दमदार.
चला, सापाला कान नसतात. तर ते पूर्ण ना जाळीनं भरलेलं आहे. जाळी असेल ना तिथे. आता पळायचा प्रयत्न करते बघा, पाठीमागे पाठीमागे पाठीमागे. तर आपण पॅक करूया याला. विषारी आहे एवढंच सांगेल आता सध्या. पॅक करूयात. सुंदर फण काढतो नाग हा साप असा आहे जो फण काढू शकतो, बाकीचे साप नाही काढत. तर आता इथे बॅग सेट केलेली आहे आपली आणि या बॅगेत इथे आपण त्याला पॅक करूयात.
पिल्लं एकाच वेळेस सापाची एक आणि दोन नसतात, दहा, पंधरा, वीस, पंचवीस. कुठेतरी अंडी देतो साप, आणि तिथून मग हळूहळू हळूहळू एक. तरी हे पिल्लू मोठं आहे, म्हणजे अजून बाकीचे सारे पिल्लं इकडे तिकडे पांगली असतात. चुकून आलं असेल. कुठून आलं तुम्हाला माहिती आहे का?
इकडनं आलाय,
हा, तुम्ही पाहिलं ना, त्या साईडने आलं.
या साईडने आलाय, त्यांच्या पायावरून पण गेलाय तो.
हा, हो का?
हम्म.
सेफ्टी शूज असल्यामुळे काय.
ते घाबरायला लागले होते.
हा
तेव्हा मी जेवण करायला गेलो, माझा पाय दुखायला लागला.
हा
नंतर खाली आलो तर चक्कर यायला लागले.
हा
म्हटलं चला जाऊ आपण निंबाचा पाला खाऊ, कडू लागलाय तर ठीक म्हटलं.
हा.
त्याला कडू लागून राहिला, म्हटलं काही नाही झालंय मग.
असं काय नसतं की साप चावल्यानंतर नाही का लिंबाचा पाला.
नाही, पण एक मनात भीती जी आहे जुनी,
हा, जुनी भीती असेल, पण ते बरेच जण म्हणतात की साप चावल्यानंतर मिरची खायला द्या मग ते तिखट नाही लागत, लिंबाचा पाला द्या मग तो कडू नाही लागत. हे असं काही नसतं ते.
मग त्यांचा पाय वगैरे चेक केलाय चांगलं.
आणि मेन म्हणजे जेव्हा कधी असं वाटेल की काही त्रास होतोय आणि विषारी साप चावलं हे कन्फर्म आहे, तर असं झाड पाला किंवा आयुर्वेदिकच्या नादी कधीच नाही लागायचं.
हम्म.
आपल्याकडे एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे हॉस्पिटल.
नाही ते झालं.
हां, हॉस्पिटलमध्ये अँटीवेनम असतात. मी कसं इथे जर वेळ घालवत बसले ना तर मग हां हां हां
नाही, पहिले बूट चेक केला आपण, त्यांचा पाय चेक केला आहे, डंख झालाय का ते, म्हणून नाही काही नाही.
नाही
म्हटलं कधी वाटत होतं, म्हणजे जेवण करायच्या वेळेस. म्हटलं आता अर्धा तास झालाय, आता काही नाही वाटत, आता काही नाही वाटत आहे म्हटलं.
हो, हां, मग नाही काही विषय. <laughs>